नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राऊत सर, संस्थापक व संचालक, युनिक अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, यवतमाळ. आता आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये पवित्र पोर्टल अपडेट. आज पाच चार दोन हजार चोवीस नवीन सूचना आलेली आहे. ह्याच्यामध्ये बघा सूचना काय आहे ते पाहण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवे असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर नक्की करा. बघा आपण सूचना या ठिकाणी बघणार आहोत. इथे बघा वर सर्वप्रथम दिनांक बघा पाच चार दोन हजार चोवीस, आजची दिनांक, आजची तारीख आहे. आणि शिक्षक भरतीबाबत प्रसिद्धी पत्रक, ह्याच्यामध्ये बघा मुद्दा पहिला आपण या ठिकाणी बघूया काय म्हणत आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस नुसार शिक्षक पदभरतीची पहिली शिफारस यादी दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली. हे आपणा सर्वांना माहिती आहे. उमेदवारांची शिफारस यादी प्रसिद्ध केल्यानंतर ज्या उमेदवारांना स्वतःच्या निवडीबाबत काही शंका असल्यास त्याबाबत तक्रार निवारण व दुरुस्ती समितीकडे तक्रार किंवा निवेदन करण्याची सुविधा देण्यात आली होती. अधिकृत ईमेल I डीवर विहित नमुन्यात प्राप्त अर्जांची छाननी जवळपास पूर्ण झाली आहे. म्हणजे निवडीबाबत ज्या उमेदवारांना शंका होती त्यांनी तक्रार निवारण समितीकडे तक्रारी केल्यानंतर आता अर्जांची छाननी जवळपास पूर्ण झाली आहे असं म्हणणं आहे. पुढे बघा काय म्हणत आहे की दिनांक चार चार दोन हजार चोवीस अखेर विहित नमुन्यात प्राप्त तक्रार अर्जांवर कार्यवाही करून उमेदवारांच्या ईमेलवर समितीचा निर्णय दिनांक दोन चार दोन हजार चोवीस म्हणजे दोन एप्रिल दोन हजार चोवीसपासून ईमेलद्वारे उत्तरे देण्यात येत आहे, कळविण्यात येत आहे. दिनांक चार चार दोन हजार चोवीस म्हणजे गेल्या दोन एप्रिल दोन हजार चोवीसपासून काल चार एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत निर्णय कळविलेल्या अर्जांची संख्या चारशे त्रेपन्न इतकी झालेली आहे. तसेच अन्य ईमेलवर वेळोवेळी योग्य तो प्रतिसाद देण्यात आलेला आहे. आता पुढे बघा, उर्वरित तक्रार अर्जांवर पुढील काही दिवसांत समितीचा निर्णय कळवण्यात येणार आहे. लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीची आदर्श आचारसंहिता सध्या लागू आहे. यास्तव निवडणूक आयोगाकडून शिक्षक पदभरतीबाबत परवानगी प्राप्त झाल्यानंतर पुढील कार्यवाही करण्यात येईल. महत्त्वाच्या बाबींची माहिती न्यूज बुलेटिनद्वारे आवश्यकतेनुसार प्रसारित केली जाईल. सांगायचं हे आहे की शिक्षक भरतीची जी कार्यवाही आहे, कामकाज आहे ते सुरू आहे, हे या बुलेटिनमधून आपल्याला कळत आहे. बघा सकाळीच आपण बघितलं की टी ई टी आणि टी ए आय टी ही सुद्धा, जसं टी ई टी जुलै ऑगस्टमध्ये आणि T A I T November डिसेंबरमध्ये होणार आहे. त्या अनुषंगाने आपण आपल्या अकॅडमीमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी दोन हजार चोवीस संपूर्ण ऑफर बघा, बॅच तुम्हाला ऑफरमध्ये फक्त नऊशे नव्याण्णव रुपयात मिळत आहे. सी टी ई टी बॅच नऊशे नव्याण्णव रुपयात आणि शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार चोवीस थर्ड टेट ही बॅच अकराशे नव्याण्णव रुपयात तुम्हाला मिळत आहे.
या बॅचेसमध्ये सर्व आपल्याला लाईव्ह रेकॉर्ड बॅच, सर्व विषयांच्या संपूर्ण नोट्स, मोफत टेस्ट सिरीज आणि मागील वर्षी झालेले सर्व सराव पेपर वगैरे यामध्ये मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक नक्की करा आणि इतरांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.